VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
भारत सरकारच्या महत्वाकांक्षी पोषण माह अंतर्गत नवापूर प्रकल्पातील उमराण बीट मधील अंगणवाडी केंद्र सुकवेल येथे पोषण व आरोग्यविषयी जनजागृती करण्यासाठी एका विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला परिसरातील नागरिक, अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाला अध्यक्षस्थानी गावचे उपसरपंच पंकज वळवी उपस्थित होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रजनीताई नाईक यांची विशेष उपस्थिती होती. तसेच नवापूर प्रकल्पातील सर्व पर्यवेक्षिका सुद्धा या कार्यक्रमात सहभागी झाल्या होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तथा प्रस्ताविका सोनी गावित, अंगणवाडी सेविका दुधवा एक हिने केले. तसेच निर्मला वसावे, अंगणवाडी केंद्र डोकरे हिने आपले मनोगत व्यक्त केले. तसेच बीट पर्यवेक्षिका प्रीती सोनावणे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण म्हणजे पडद्यामागचे कलाकार असलेल्या अंगणवाडी मदतनीस यांना पाककलेत सक्षम करण्यासाठी या अभिनयातील कार्यक्रमाच्या विभिमयाने स्वतः मदतनीस यांनी पाककृती तयार करून आकर्षक पद्धतीने सादर करावी यासाठी व्यासपीठ उपलब्ध करून दिले, जेणेकरून आपल्याकडे उपलब्ध अन्न घटकातून चटपटीत आकर्षक पदार्थ तयार करून मुलांना दिले जातील. मुले बाहेरून फास्ट फूड विकत घेऊन खाणार नाही. तसेच आहार शिजवताना काय काळजी घेतली पाहिजे यासाठी एप्रन, कॅप, हँडग्लोव्ज याचा वापर करावा का करावा हे सुद्धा अंगणवाडी मदतनीस व माता यांना लक्षात आले.
एकदम हुशार उपजी, कलेक्टर, इंजिनियर एकी उपजी. पण आपू पेले ने जर इहाने खादपात देदी तर म्हणजे आपू पोयरे शरीर हारो रेनारो, आरोग्य हारो रेनारो. तिया खातर आज रानभाज्या या प्रदर्शन य मॅडम आहे लेदो, तिया उद्घाटन मा हस्ते केयो, तियाबद्दल आय आभारी हाय. आणि ई संकल्पना, अंगणवाडी संकल्पना जहाँ माजी मंत्री सुरूप सिंग नाईक साहेब आथो, आपणे बोठान मालूम तो आव्या के है, मालूम है ने नाईक साहेब? आती तुम्हा ठाक्याच रिया तिया लखू है. हा, ओखू ते ने. हा, आती तिया टाइमाले अंगणवाड्या उपजुल्या, जहाँ काँग्रेस पक्ष म्हणजे माता मृत्यू, बाल मृत्यू एकी वाद आपू देशामाथो, तिया खातोर ई अंगणवाडी संकल्पना ए चालू केया. आणि आज म्हणजे खूप ठिकाणी एक एक गावात बेन बेन तीन तीन एकी अंगणवाडी हाय. ता आम्ही म्हणजे पोयरा आरोग्य म्हणजे हारो रहे आणि ते म्हणजे तिया शरीर म्हणजे तंदुरुस्त आम्ही देखाते हैं पोयरे. मा टाइमाले आई जिल्हा परिषद परिषद अध्यक्ष आथी, ता मोबाईल आले नाही, तेव्हा झाले ते ना.